मौजे कोंडी, तालुका उत्तर Solapur येथील दलित वस्तीसाठी स्मशानभूमी मिळावी म्हणून जिल्हाधिकारी Solapur, मुख्य कार्यकारी अधिकारी Solapur, तहसीलदार उत्तर Solapur, गटविकास अधिकारी, ग्रामसेवक तसेच ग्रामपंचायत सदस्यांना वेळोवेळी नि- लेखी निवेदन देऊन व चर्चा करून देखील अद्याप संबंधित प्रशासनाने कोंडी दलित वस्ती स्मशानभूमीसाठी कोणतीही ठोस भूमिका घेऊन योग्य ते पाऊल न उचलल्याने तसेच योग्य ती कारवाई न केल्याच्या निषेधार्थ सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रजासत्ताक दिनी Republican Party of India Athawale गट उत्तर Solapur तालुक्याच्या वतीने Solapur पुणे हायवे या महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
उत्तर Solapur तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले की कोंडी या ठिकाणी स्मशानभूमी नसल्याने वेळोवेळी शासनाला निवेदन देऊनही अद्यापही कोंडी गावाला न्याय मिळाला नाही व कोंडी गावाला न्याय मिळण्यासाठी येत्या सव्वीस जानेवारी रोजी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने Solapur पुणे हायवे या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येणार आहे. तरी याची प्रशासनाने नोंद घेऊन कोंडी गावाला न्याय न्याय द्यावी या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे.
यावेळी Republican Party of India Athawale गटाचे Solapur जिल्हा सरचिटणीस श्यामसुंदर गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष संजय गवळी, उत्तर तालुका अध्यक्ष विठ्ठल वाघमारे, तालुका सरचिटणीस नानासाहेब गायकवाड, रामजी गायकवाड, दत्ता वाघमारे, बाबा जगताप, सागर वाघमारे, बाबा मोरे, विशाल जानराव, मयूर क्षीरसागर आदी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.